पुण्यातील राजकारणात दबदबा असणारे आणि पुणे मनसेचा चेहरा असणारे नेते वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. लोकसभा निवडणुकीआधी राज ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. लोकसभा निवडणुकीआधी राज ठाकरे यांना मोठा धक्का. वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी मनसेच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. अखेरचा जय महाराष्ट्र साहेब मला माफ करा असं म्हणत मनसेला रामराम करत असल्याचं वसंत मोरे यांनी ट्विट करत सांगितलं. आज सकाळीच वसंत मोरे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर आता वसंत मोरे यांनी पक्षाला रामराम केलाय. वसंत मोरे हे पुण्याच्या राजकीय वर्तुळातील महत्त्वाचे नेते आहेत. मनसेच्या मोजक्या नेत्यांमध्ये वसंत मोरे यांचा उल्लेख व्हायचा. पुण्यातून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी वसंत मोरे इच्छुक आहेत. राज ठाकरे आणि वसंत मोरे यांच्या वारंवार भेटीही झाल्या आहेत. मात्र मनसेकडून मोरेंना उमेदवारी दिली जाणार की नाही याची चर्चा सुरू असतानाच त्यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. वसंत मोरे यांची पुढची राजकीय भूमिका काय असेल, ते कोणत्या पक्षात जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. वसंत मोरे यांनी पत्र लिहित मनसेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. राज ठाकरे यांच्या फोटोसमोर नतमस्तक होतानाचा फोटो आणि राजीनाम्याचं पत्र वसंत मोरे यांनी ट्विट केलं. अखेरचा जय महाराष्ट्र साहेब मला माफ करा असं ते ट्विटमध्ये म्हणालेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.